सांगली श्री गणेश जयंतीनिमित्त हरियाणाचे सुप्रसिद्ध शिवतांडव अघोरी नृत्य, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीतील रुक्मिणी नगर प्रभाग क्रमांक 18 मध्ये श्री समर्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व नवरात्र उत्सव मंडळ यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री गणेश जयंती 2025 आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजक प्रमोद उर्फ राजू नलवडे त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मुख्य आकर्षक म्हणून हरियाणातील सुप्रसिद्ध अघोरी नृत्य आयोजित करण्यात आले होते. हे नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
या मंडळाच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त महाआरती करून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंदाजे 4000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद उर्फ राजू नलावडे व त्यांच्या सहकार्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. असे कार्यक्रम प्रत्येक वर्षी राबवले जातात, त्यामुळे नागरिकातून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.